श्याम्या कपाशी अं, हे केली का, कोळपिली का?
हा
माही पडली भो तसंच.
घ्यायचं करून परत काय होतं, पाऊस आला वापसा नाही का मला अवघड होऊन जातं.
एकटं तरी कवर करायचं रे, लय काटाळा येतो. मग येऊन झोपतो आपला पाराव. काय करतो?
मग काय तिथं आईची खरे होतो.
हा,
बाकी काय उद्योग दुसरा अजून?
दुसरं काय नाही भाऊ, मजा चालले. पण आता कसं आहे, काय गोष्टी झाकून ठेवावं लागत.
हा ना, ते अवघड आहे होतो, काय करावं आणि काय नाही.
हा, ते बघ सुगंधा वहिनी चालली तिथे.
ऐ सुगंधा इकडे
काय हो,
कुठे गेली ती?
काय कुठं गेली होती?
बस
तुम्हाला दोघांना नाही बायका काही काम धंदे नाही आणि मला काही काम करू नका देऊ. गावात गेली होती बँकेमध्ये.
तुम्हाला बायको नाही का? आहे ना, माहेरी गेली फक्त.
हा पण मातले मी रिकाम टेकडेच दोघ जण
हा हा असं असं.
मला बी बायको आहे, ती तिकडे सासरवाडीला,
माहिती.
कोणाच्या?
तीच ती आई वडिलांच्या घरी.
मग तुझ्या सासरवाडीला म्हणणं आहे काय?
हम्म. काय म्हणत होते मला कशाला बोलवलं?
काय नाही म्हणलं, गावात गेली ती कशाला काय विचारा म्हणलं.
ए श्याम्या जाऊ दे, मी जाऊ का?
अहो पैसे काढा.
काय झालं आता?
मला लय भूक लागली, मला बी हाताने भाकरी करावं लागायचं. गिर नाही नाही गिरणीत पीठ आहे भाऊ, तुम्ही बसा.
बसाव जालू भाऊ.
बाई म्हणतात बस आता बसणार आहे.
नको भाऊ, मला नाही बस, तुम्ही हाना बा.
जाल्याचं खरं अवघड आहे बरं का.
खरंच ना, कधी येईन तर येऊ यायची बायको.
हा ना, हाताने करून खावं लागत त्याला. ती काय यायची ती सुगंधा आता. हा मस्त तीन चार वेळा येऊन पाहिलं तिने. हे बाबा आहे का नीट? हा तुम्हाला सांग, ती म्हणजे तिने मस्त येऊन पाहिलं, बरोबर आहे की नाही? दारू पितो, कामाला जात नाही, मारहाण करतो तिला, कशी ठिकाण सांग बरं ती.
काय करावं या जालू भाऊला तरी ऐकतच नाही. पहिल्यापासून नीट राहिली असत आता बायको जवळ राहिली असती का नाही?
हा ना, आता आपण तरी किती वाजता म्हणून सांगणार सांग बरं त्याच्या आल्याला की बाबा व्यवस्थित राहा, पण काय ती तशीच आणि ह्यो बाबा तसा, जाऊ दे आपण तरी कोणाच्या
हा ना. हो ऐका ना, तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती. काय झालं माहिती का, माझ्या मैत्रिणीच्या नवऱ्याने नवीन नंबर घेतला आणि त्याच्यावरून माझ्या मैत्रिणीला कॉल केला, म्हणजे त्याच्या बायकोलाच, आणि असली मजा घेतली तुम्हाला काय सांगू, तिला कळालंच नाही शेवटपर्यंत का तो आपल्याच नवऱ्याचा आवाज आहे म्हणून.
हा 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 होय, आयला मग भारीच मजा आली असं ना.
हो खरंच ना. अहो लय नाही हो, काही झालं नाही, मस्करी झाली होती.
काही झालं नाही त्यांच्यात? असं नाही तर म्हणलं असं बॉयफ्रेंड म्हणून फोन केल्यासारखं नवऱ्याला परत वाटायचं काही उलटे कुठे नाही होते असे, माहितीये का?
नाही नाही अहो पण मस्करीचा भाग होता तो, एवढा कशाला विचार करायचा.
हा हे सुगंधा, माझ्या डोक्यात एक आयडिया आली याच्यावरून.
काय काय
तुझ्याकडे एखादा असा नंबर आहे का जो माहित नाही कोणाला?
आहे ना, माझ्या सासूचा जुना मोबाईल होता ना, हे बघ तो आताच रिपेअर करून आणला तोच आहे. काय हो?
आहे ना?
हा
एक काम कर ना, आपण काय करू माहितीये का, जालूला फोन लावू, त्याची बायको म्हणून तू बोलायचं.
हा
हा त्याला काय होतंय, अगं तू ऐक ना, ते बिचारा त्याला तेवढंच बघू ना आपण.
नका हो शामराव.
मी काय म्हणतो, त्याला फोन करायचा आणि त्याला एवढंच म्हणायचं तो, मी आज येते म्हणून नांदायला संध्याकाळपर्यंत.
अहो शामराव चांगला नाही वाटत हो त्याचा किती
अरे काही नाही, अरे तेवढा जो आनंद त्या बिचाराला येणार म्हणलो काय होतं बघू ना आपण. लाव तू, लाव लाव फोन लाव,
काय म्हणू?
मी येते म्हणून सांग ना.
बरं ठीक आहे.
आता काय पदर घेतलेला दिसणार आहे का मोबाईल मध्ये?
हो नाही हो, तुम्हाला माहिती आहे कापड लावून जर बोललं ना तर आवाज कळून येत नाही पटकन.
असं असं होय, बरोबर.
हा लावू.
आला
हॅलो,
हॅलो,
हा कोण बोलताय?
अहो मीच बोलते तुमची बायको.
तुझ्या आवाजाला काय झालंय?
अहो मला सर्दी झाली, सर्दी.
सर्दी झाली मग शिकरून बोल ना माझ्या संग.
अहो ते शिकर ना, ऐका ना मी काय म्हणते, आज संध्याकाळी येणार आहे मी घरी नांदायला.
अयो काय सांगती, खरंच तू येणार आहे?
हा हो, मी त्यासाठी ना माझ्या नंबरवरून तुम्हाला फोन नाही केला, मैत्रिणीच्या नंबरवरून केला.
आम्ही बी विचारणार होतो कोणाचा नंबर येऊ.
हा घरातलं सगळं आवरून ठेवा बरं का.
हा लय आवरितो आणि सगळं आवरून ठेवितो.
आणि ऐका ना, घरी कुणाला फोन नका करू माझ्या.
काय नाही करणार,
हा ठेवू?
वाट पाहतो हा लवकर ये. I love you.
झालं भो
झाला ना, भारी बोलली बरं का, अजिबात ओळखू आला नाही त्याला.
अहो पण मग त्याला जर कळालं तर मी केलं तर त्याला किती राग येईल बरं.
आपण काय कुठं काय केलंय, आपण फक्त मस्करी जर केली त्याची, सांगू आपण त्याला मस्करी केली म्हणून, एवढं काय त्याच्यात. पण आज दिवसभर त्या आनंदात तर राहील ना झाल्या. हा
बर चला मी जाऊ का घरी?
चालते.
ओ डेपुटी, डाळिंब आहे काय आहे?
हा डाळिंब आहे ना लावायचेत भाऊ रोप, परवा दिवशी खड्डे घेतलेत, हे बारीक बारीक रोप बाजूला काढतोय मोठाले.
आयला तुम्ही झाड आणले म्हणून लय आनंदात आहे, मी बी लय आनंदात आहे.
तू का मग आनंदात आहे? काय आलं
आज माझ्या बायको येणार आहे.
काय सांगतो?
चला
अरे वा वा वा, अभिनंदन अभिनंदन. चार पाच महिन्यातून बाईक यायला लागली वा. आज तर काय काय खांदेच उडू राहिलाय.
कांदे म्हणजे एवढ्या दिवसाचं कांदे म्हणणार ना.
कोण घेऊन येऊ राहिले?
तिच्यावर राहिली, मला तिने फोन केला, ती काय म्हणली घरी कोणाला फोन नको करू तिकडं, मला घरची येऊ नाही देणार.
हा हा
मैत्रिणीच्या फोनवरून बोलली.
हा का येते का पण नक्की?
नक्की येणार आहे. पण ऐका ना डेपुटी, मा एक तुमच्याकडे काम होतं, मला हजार रुपये द्या ना किराणा घ्यायसाठी.
काय काम आहे?
ती म्हणली सगळं आवरून ठेव घरी.
हजार रुपये द्या. खरंच बायको येणार आहे का तू? का मला बाता आणतो तू, काहीतरी डाव येतो हा.
नाही नाही हो डेपुटी, मी फसणार नाही तुम्हाला. फोन लावून दिला असतं पण तिच्या मैत्रिणीकडे फोन आता.
बरं बरं जाऊ दे, हजार रुपये करता काय मी हजार रुपये ते कसे काढीन?
हा मी कामाला येईन ना, ती आली ना मला डबा देईन, मग मी तुमच्या इथं कामाला येईन.
हा हा ते पुढचं नको मला स्वप्न दाखव तू. तू आधी बायको आली तिला दोन चार दिवस जप. मी तर तू उद्या तुला याला बोलणार होतो डाळिंबाला.
लय जपन मी येईन ना, ती आली ना डाळिंब लावायला येईन. दारू सोडून देतो आता डेपुटी.
हा हे महत्वाचं आहे, दारू सोडून दे बायको आल्यानंतर, आणि तिला जप, तिला काय लागत ते पा.
हा
आता येणार आहे ना जरा नीट राय जरा.
हा हा हजार रुपये द्या मग बघू नंतर.
हो किती आणायचा किराणा? बरं ठीक आहे, हजार रुपयाचाच आण, मग नंतर लागलो परत नाही माझ्याकडे कामाला आलो.
हा हा
आणि तुला कांदे लागले थोडे घेऊन जाय. आता कांदे तरी कुठं आणणार? चल तुला देतो घरातून पैसे.
हो दुकानदार झालं का? हा दे साखर दिली लिंबू दोन किलो. हा चल.
सजनी ग भुललो मी, काय जादू झाली तुझ्या संग फोनवर बोलून.
अरे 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 जाल्या, काय झालं?
हा?
लय खुशीत तू.
अहो आबा, तुम्हाला सांगू का, आज माझी चक्क बायको येणार आहे.
हा हा
तुम्ही आ, तुम्ही एवढ्या दिवसात चहा नसताना प्यालात ना अद्रकाचा, मग आज संध्याकाळी चहा प्यायला या अद्रकाचा.
खरं? अरे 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 बरं झालं बरं झालं.
आ?
पण झालं एक गोष्ट ऐकशील का?
काय
हे बंद करून टाक.
केलं ना आजपासून?
नक्की? अरे मस्त, चांगली नांद होती आता. हा खुशीने राहा, खुशीने संसार कर.
लय नांदीन. हा हा बघा आता विसरू नका चहा.
येऊ कमिंग, पण नक्की ना चहा किती वाजता?
तुमची सून आहे, सून, सूनचा हात किती <laughs> मस्त असं.
अरे चांगलं आहे एखाद्याचा संसार.
सजनी ग भुललो मी काय जादू झाली. आयला कुठं दिसाना बी काटकोपऱ्याने आलेली. फोन लावतोय तिच्या फोनवर, ते नंबर लागत नाही मैत्रीणचा. आता काय करावा? चल इकडं बघू. बाबा, माय बायको पाहिली का? ती कोण येणार होती इकडं? नाही. हॅलो, कुठे रे तू? हा घरीच आहे ना. ती आली का इकडं? अरे माझी बायको. काय नाही, ती तिने फोन लावला होता दिन तिच्याकडं. हा तू येणार होती ना? नाही मग सकाळी तूच बोलली ना माझ्या संग. नाही वय, नाही स्वप्न नाही पडलं. माझ्या कानाला फोन होता आणि तो आवाज आलता थोडा थोडा, नाही का सर्दी झाल्यासारखा. कट झाला, परत लावून होतो. हा हॅलो, फोन का आला कट केला? मी बोलत होतो ना. हा येणार आहे ना? नाही अरे न संख्याला मग त्याच्यात काय आहे? नको येऊन मग. हा हा ठेव मग. आणि तिने नव्हता फोन केला, मग कोणी केला गाड्या? मग तरी चार्ज केली जाल्या तुही पोरांनी. चल
सुगंधा, तुला कळलं का?
काय हो, काय झालं? अई, तुम्ही तुलाच आनंदात दिसताय काय हो?
आपण नाही का जाल्याच्या बायकोच्या आवाजात जाल्याला फोन केला होता.
हा.
जाल्या नुसता येडा पिसा झाला आहे.
खरंच आहे.
किराणा काय भरून आणलाय, घर काय आवरितोय, साफसफाई करतोय, अंगणात पाणी काय मारतोय, एकदम येडा झालाय.
हे शामराव, नुसती बायको येणार आहे कळलं तर एवढं कामाला लागले. खरंच जर बायको कळले तर किती आनंद होईल हो त्यांना.
जाऊ दे, आपल्याला काय करायचं, आपण तर घेतला ना आनंद त्याचा.
हा ना बाई.
जाल्याच दिसतोय ना. जाल्या अरे इकडे ना.
बरोबर का?
कोण कोण पडलं कोण त्याचं
काय माहिती.
काय रे, काय झालं असं कोण तोंड करून बसला?
माझी बायको येणार होती.
हा काय सांगतो?
मग आलं नाही का?
मी मेवण्याला फोन लावला, मेवण्याला आम्हाला नाही पाठवायची, तुम्हाला कोण म्हणलं येणार आहे?
हा.
मला श्याम्या कोणतरी फसलं रे बायकोच्या आवाजात, खोटं खोटं बोलून.
हो त्या सांगा ना आता.
काहून हसतात
काय तू बी ना. अरे काय नाही झाल्या, हीच बोलली तो या संग फोनवरती.
काय?
हा, अहो मी तुमची मस्करी करत होते बायको येणार आहे म्हणून.
अशी मस्करी असते काय कुठं? मी किती आवरीला घरी किराणा आणला, त्या डेपुटीकडून हजार रुपये घेतले, त्या दुकानदाराला दिले. हा मी अण्णाला सांगितलं संध्याकाळी घरी चहा प्यायला या म्हणून.
अहो
श्याम्या असे खेळत का कुठे एका एखाद्याच्या भावना संग? हा आम कितकं भांडणं झाले असले तरी दोघांचं आमचं किती प्रेम आहे तुला माहितीये का?
अरे मी आपला सहज वाटलं तुझ्या तेवढंच बरं वाटलं तुला म्हणून फोन केला राव.
अहो जालू भाऊ ऐका ना, तुम्ही थोडस असं आनंदी व्हाल असं मला वाटलं म्हणून केली हो मस्करी.
तू किती आनंदात होता सांग बरं दिवसभर.
हा याचा काय आनंद आहे आता?
ओ
आम तिचं किती प्रेम आहे आणि तुम्ही एखाद्या प्रेमात असं आडे काटे घालताना मला सांगू बसा.
ओ जालू भाऊ ऐका ना, ऐका ना जालू भाऊ ऐका ना. चुकलंच बाबा आपलं खरंच ना.
हा ना सुगंधा,
अहो तुमच्यामुळे फोन केला मी, तुम्ही काही उद्योग घालायला लावता.
आता माझ्यामुळे काय तूच म्हणली तुझ्या कोणत्या मैत्रिणीच्या नवऱ्याने मस्करी केली होती.
अहो मी त्याचं सांगितलं तुम्हाला, मी यांना फोन करायला लावला होता का?
बरं जाऊ दे, चुकलं आपलं. आपण काय करू माहिती का आता, जालूसाठी एक काम करू, आपण दोघं जाऊ आणि त्याच्या बायकोला समजून सांगू हा ना की बुवा ये बाबा, एवढं तुझ्यासाठी तो हे करतोय, आम्ही नुसतं असं म्हणलं तर असं त्याने एवढं आनंद व्यक्त केला, घर सगळं आवरून घेतलं, तुझी लय वाट पाहतोय तो.
हा खरंच घेऊन येऊ आपण खरंच ना. मग आणल्यावर किती आनंद होईल ना, आपण घेऊनच येऊ खरंच.
हा ना खरंच.